नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. टीईटी संदर्भातील सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर एन सी टी ईकडून हस्तक्षेपाची मागणी. प्रांताध्यक्ष मधुकर उन्हाळे. अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षणिक महासंघाचे एक प्रतिनिधी शिष्टमंडळाने दिनांक एक नोव्हेंबर रोजी नवी दिल्ली येथे राष्ट्रीय अध्यात्मक शिक्षण परिषद एन सी टी ईचे अध्यक्ष प्राध्यापक पंकज अरोरा यांची भेट घेतली. या प्रतिनिधी मंडळाने एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या निर्णयात सिव्हिल अपील क्रमांक तेराशे पंच्याऐंशी दोन हजार पंचवीस एन सी टी ईकडून योग्य ती हस्तक्षेपात्मक कारवाई करण्याची मागणी केली आहे. यापूर्वीच महासंघाच्या वतीने टीईटी संदर्भात देशव्यापी निवेदन मोहीम राबवून पंधरा सप्टेंबर रोजी देशातील पाचशे जिल्ह्यातून पंतप्रधानांना निवेदन देऊन केंद्र सरकारने हस्तक्षेपाची मागणी केली होती. महासंघ संकल्पमत शिक्षण परिषदेच्या वतीने महाराष्ट्रातील चोवीस जिल्ह्यातून पंतप्रधानांना निवेदन दिले होते. टीईटी संदर्भात महासंघाचा लढा यापुढेही असा सुरू राहणार असल्याची माहिती शिक्षक परिषदेचे प्रांताध्यक्ष मधुकर उन्हाळे यांनी एका प्रसिद्धी पत्रकाराद्वारे दिली आहे. महासंघाने याबाबत अवगत केले की कार्यरत सर्व शिक्षकांसाठी टीईटी उत्तीर्ण करणे अनिवार्य करणाऱ्या या निर्णयामुळे देशभरातील सुमारे वीस लाख शिक्षकांच्या सेवा सातत्य, पदोन्नती आणि उपजीविकेवर गंभीर संकट निर्माण झाले आहे. महासंघाच्या महामंत्री प्राध्यापक गीता भट यांनी सांगितले की एन सी टी ईच्या तेवीस ऑक्टोबर दोन हजार दहा रोजीच्या अधिसूचनेत स्पष्ट नमूद केले आहे की बालकांना मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम आर टी ई दोन हजार नऊच्या कलम दोन एन अंतर्गत इयत्ता पहिली ते आठवीपर्यंत शिक्षक म्हणून नियुक्तीसाठी आवश्यक किमान पात्रता ही अधिसूचनेच्या तारखेपासून लागू राहिली आहे. त्यामुळे महासंघाने असा आग्रह व्यक्त केला आहे की सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय हा भविष्यातील नियुक्तीकरिता लागू व्हावा, पूर्वलक्षी पूर्वव्यापी स्वरूपात नव्हे. महासंघाने पुढे असेही नमूद केले की आर टी ई निय अधिनियम विविध राज्यामध्ये भिन्न वर्षामध्ये लागू करण्यात आला आहे. यामुळे प्रत्येक राज्यासाठी स्वतंत्र कट ऑफ वर्ष निश्चित करणेच न्याय्य ठरेल. त्याचबरोबर वैध पात्रतेवर नियुक्त झालेल्या अनुभवी शिक्षकांच्या सेवा सातत्य, वरिष्ठ आणि प्रतिष्ठेचे रक्षण केले जावे. तसेच सेवा समाप्ती किंवा पदोन्नतीवर कोणतीही प्रतिकूल परिणाम होऊ नये, त्यासाठी आवश्यक कायदेशीर उपाययोजना करण्यात याव्यात. प्राध्यापक भट यांनी असेही म्हटलंय की महासंघ शिक्षकांच्या गुणवत्तेच्या आणि मानकांच्या संरक्षणासाठी पूर्णत्व वचनबद्ध आहे, परंतु त्याचवेळी त्या शिक्षकांच्या अधिकारांचे आणि आत्मसन्मानाचे रक्षण करणे तितकेच आवश्यक आहे, ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य या महान सेवेसाठी अर्पण केलंय. या शिष्टमंडळामध्ये संघटन मंत्री महेश कपूर, महामंत्री प्राध्यापक गीता भट, अतिरिक्त महामंत्री मोहन पुरोहित, उपाध्यक्ष पवन मिश्रा, तेलंगणा प्रांताध्यक्ष हनुमंतराव आणि तमिळनाडू प्रांत महामंत्री कंदस्वामी उपस्थित होते, असे एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे शिक्षक परिषदेचे कार्यवाही पुरुषोत्तम काळे, प्रांत संघटक मंत्री सुरेश दंडवते, राज्य कार्याध्यक्ष किरण कुंभार यांनी कळवले आहे. धन्यवाद. प्रतिनिधी शशिकांत कोळी, C B S News Marathi, Solapur.